मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आज जे काही तुम्ही अनुभवत आहात ते आपल्या एका लहान विचाराचा परिणाम आहे. आपल्या जीवनात जे काही घडतं ते आपल्या विचारांवर अवलंबून असतं. जे तुम्ही व्हिज्युअलाइज करता, इमॅजिन करता आणि सतत त्याबद्दल विचार करता, तेच तुमच्या आयुष्यात दिसू लागतं. कधी तुम्हाला असा अनुभव आला आहे का की तुम्ही एखादी गोष्ट सतत विचारत असताना ती अचानक आपल्या जवळ आली? आश्चर्य वाटतं ना? नमस्कार मित्रांनो, the inner कोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत the secret या पुस्तकाची समरी, जी आपल्याला शिकवते की आपण आपल्या विचारांमुळे आणि कृतींमुळे आपल्या आयुष्यात हव्या त्या गोष्टी कशा मिळवू शकतो आणि आपल्या मनासारखं आयुष्य जगू शकतो. मित्रांनो, the secret हे पुस्तक Rhonda Byrne यांनी दोन हजार सहामध्ये लिहिले. लेखिकेचा उद्देश होता लोकांना दाखवणे की आपल्या विचारांमध्ये अशी शक्ती आहे जी आपलं आयुष्य बदलू शकते. बर्न यांनी जगभरातील विचारवंत, एन्शंट विजडम आणि विज्ञानाचा अभ्यास करून हे गुपित समोर आणलं. पुस्तकात वेल्थ, हेल्थ, हॅपीनेस आणि रिलेशनशिपसारख्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात Law of Attraction कसा काम करतो हे स्पष्टपणे सांगितले आहे. The secret आपल्याला शिकवते की ज्यावर आपण सतत लक्ष ठेवतो आणि ज्यावर विश्वास ठेवतो तेच आपल्या जीवनात प्रत्यक्षात येऊ शकते. हे पुस्तक फक्त विचार करण्याचा मार्ग नाही, तर ॲक्शन आणि बिलीफद्वारे इच्छित परिणाम मिळवण्याचा मार्गदर्शक आहे. तर मित्रांनो, तुम्ही तयार आहात का? कारण आता आपण जाणून घेणार आहोत Law of Attraction, हेच ते रहस्य जे तुमच्या विचारांना शक्ती देतं आणि तुमच्या आयुष्यात हव्या त्या गोष्टी आकर्षित करतं. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या लाईफ चेंजिंग बुक समरीज तुम्ही पुन्हा पुन्हा आकर्षित कराल. चला तर सुरू करूया. Lesson one, The Secret Revealed. मित्रांनो, लेखक Rhonda Byrne सांगतात की आकर्षणाचा नियम, the law of attraction, हे जगातील सर्वात मोठं रहस्य आहे. या नियमानुसार तुम्ही जे विचार करता किंवा जे भावना अनुभवता त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यात आकर्षित होतात. म्हणजे चांगल्या विचारांमुळे चांगल्या घटना येतात आणि नकारात्मक विचारांमुळे वाईट घटना आपल्या आयुष्यात येतात. बर्न म्हणतात की हा नियम गुरुत्वाकर्षणाच्या नियमासारखाच अचूक आणि सार्वत्रिक आहे. म्हणजे तुम्ही न कळतही आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीसाठी स्वतः जबाबदार आहात. तुमचे वर्तमान आणि भविष्य तुमच्या विचारांनीच घडत आहेत. लेखक पुढे स्पष्ट करतात की विचार हे ऊर्जा आहे आणि ही ऊर्जा ब्रह्मांडात पसरत असते. ही ऊर्जा आपल्या आयुष्यात त्याच प्रकारची गोष्ट परत आणते जसा तुम्ही विचार केलात. उदाहरणार्थ, लेखक विचारांची तुलना एका चुंबकाशी करतात. जसं चुंबक लोखंडाच्या वस्तूंना आकर्षित करतो, तसंच तुमचे विचारही तुमच्या जीवनात त्याच प्रकारच्या गोष्टी आकर्षित करतात. जर तुम्ही सतत पैशाची कमतरता अनुभवता तर तुम्ही पैशाचीच कमतरता आकर्षित कराल. पण जर तुम्ही संपत्ती आणि समृद्धीचा विचार करता तर युनिव्हर्स आपोआप पैसे आणि संधी तुमच्याकडे आकर्षित करतो. पुस्तकात आणखी उदाहरणे दिली आहेत, जसं एखादी व्यक्ती विमान प्रवासाला जाताना सतत विमान कोसळल्याचा विचार करते. ती व्यक्ती नकारात्मकतेत असते आणि त्यामुळे तिच्या आयुष्यात सतत काहीतरी वाईट घडत राहते. किंवा एखादी व्यक्ती खूप दुःखी असते आणि सतत आपल्या समस्या आणि नकारात्मक गोष्टींबद्दल तक्रार करते, त्यामुळे तिचं आयुष्य अजून दुःखी होते. हे योगायोग नाही, तर तिच्या नकारात्मक विचारांचा परिणाम आहे.
या उदाहरणांद्वारे लेखक हे स्पष्ट करतात की आपले विचार आणि भावना अत्यंत शक्तिशाली असतात आणि आपल्या आयुष्यावर थेट परिणाम करतात. त्यामुळे आपल्याला नेहमी सकारात्मक, आनंदी आणि संपन्न विचार करायला हवेत, जेणेकरून युनिव्हर्स आपल्याला हवे ते आकर्षित करू शकेल. तर मित्रांनो, हे तर आपल्याला कळालं की Law of Attraction नेहमी काम करत असतो, पण याचा उपयोग आपल्या आयुष्यात कसा नेमका करायचा ते लेखकाने आपल्या पुढच्या धड्यात उलगडलं आहे. आकर्षणाचा नियम वापरण्यासाठी लेखकाने आपल्याला तीन टप्प्यांची प्रक्रिया सांगितली आहे. ह्या टप्प्यांचा वापर करून आपण आपल्या आयुष्यात जे काही मिळवायचं आहे ते मिळवू शकतो. एक, आस्क म्हणजे मागा. तुम्हाला काय हवे आहे ते स्पष्टपणे विचार करा. जे हवे आहे त्याची इच्छा मनात नेमकी रंगवा. समजा तुम्हाला घर घ्यायचं आहे, तर ते कोणत्या ठिकाणी आणि कसं हवं आहे, त्याचा रंग काय असावा, किती बेडरूम असावा, हे सगळं नेमकं ठरवा. दोन, बिलीव्ह म्हणजे विश्वास ठेवा. तुमच्या इच्छेवर किंवा तुम्हाला जे हवे आहे ते तुम्हाला पूर्णपणे मिळणार असा विश्वास ठेवा आणि त्याबद्दल मनात कोणताही संशय राहू देऊ नका. ब्रह्मांड कधी, कुठून आणि कशा मार्गाने तुमची इच्छा पूर्ण करेल हे आपण ठरवायचं नाही. आपलं काम फक्त पूर्ण विश्वास ठेवणं आहे. तीन, रिसीव्ह म्हणजे स्वीकारा. तुमच्या इच्छेची पूर्तता झाल्याचा आनंद अनुभव करा आणि असे जाणवा की जे तुम्हाला पाहिजे आहे ते आधीच तुमच्या जवळ आहे. तुम्ही ते अनुभवत आहात असं फील करा आणि त्याबद्दल कृतज्ञ राहा. लेखिका सांगतात की ही प्रक्रिया संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करण्यासाठी उपयुक्त आहे. जर तुम्ही पैशाच्या अभावावर लक्ष केंद्रित केलं तर त्याच गोष्टी तुम्ही आकर्षित कराल. त्याऐवजी जे काही तुमच्याकडे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा आणि विश्वास ठेवा की अधिक संपत्ती तुमच्याकडे येत आहे. आता माझं उदाहरण पहा. मला मित्रांसोबत ट्रिपला जायचं होतं, पण त्यावेळी माझ्याकडे पैसे नव्हते. तरीही मी होकार दिला आणि मनात विश्वास ठेवला की काहीही झालं तरी मी ट्रिपला नक्कीच जाईन. आश्चर्य म्हणजे कामावरून घरी परतताना माझ्या अकाउंटमध्ये काही पैसे जमा झाले होते, अगदी त्यावेळी आणि त्या व्यक्तीकडून ज्याच्याकडून मी कधीच अपेक्षा केली नव्हती. तर मित्रांनो, या प्रक्रियेतून आपल्याला हे समजतं की विश्वास आणि सकारात्मक विचार ब्रह्मांडाला संकेत पाठवतात आणि हव्या त्या गोष्टी आपल्या आयुष्यात स्वयंचलितपणे आकर्षित होतात. लेसन तीन, How to use the secret म्हणजे the secret कसे वापरावे. मित्रांनो, आता प्रश्न येतो, हे रहस्य कसं वापरायचं? कारण माहिती असणं पुरेसं नाही, ते जगण्यात आणणं महत्त्वाचं आहे. Rhonda Byrne सांगतात की Law of Attraction वापरण्यासाठी आपल्याला तीन सोप्या स्टेप्स फॉलो करायच्या आहेत: आस्क, बिलीव्ह, रिसीव्ह. पण त्यांना प्रॅक्टिकली कसं जगायचं हे या लेसनमध्ये सांगितलं आहे. लेखिका म्हणतात, युनिव्हर्स आपल्याला नेहमी ऐकतं. आपण कोणत्याही क्षणी जे विचार करतो, ज्या भावना अनुभवतो, त्या युनिव्हर्सकडे एक सिग्नल म्हणून जातात आणि युनिव्हर्स त्याचं उत्तर देतो. अगदी तसंच जसं रेडिओवर एखादं फ्रिक्वेन्सी लावली की त्याचंच गाणं ऐकू येतं. एक, visualization म्हणजे कल्पना करणं.
तुमच्या डोळ्यासमोर हवी ती गोष्ट स्पष्टपणे उभी करा. जसं तुम्हाला नवी कार हवी आहे, तर ती गाडी चालवताना स्वतःला इमॅजिन करा. स्टिअरिंग हातात, कारचा सुगंध, म्युझिक सिस्टीम चालू आहे आणि तुम्ही आनंदाने ड्राईव्ह करत आहात. जितकं एक्झॅक्ट चित्र असेल, तितकं युनिव्हर्स त्याला अट्रॅक्ट करेल. दोन, फिलिंग्ज म्हणजे भावना. visualization फक्त कल्पना नाही, तर त्यामध्ये भावना असल्या पाहिजेत. जर तुम्ही फ्युचरमध्ये स्वतःला यशस्वी स्पीकर म्हणून इमॅजिन करत असाल, तर त्या स्टेजवर उभं राहिल्याचा थ्रिल, लोकांच्या टाळ्यांचा आवाज, त्या क्षणाचा आनंद, या सगळ्या फिलिंग्ज आतून अनुभवल्या पाहिजेत. पुस्तकात एक छोटीशी गोष्ट सांगितली आहे. जॅक कॅनफिल्ड, जो नंतर Chicken Soup for the Soul या प्रसिद्ध पुस्तक मालिकेचा लेखक झाला, त्याला एकदा तीन व्हिज्युअलायझेशनचं रहस्य समजलं. त्याने ठरवलं की त्याला पहिल्याच वर्षी एक लाख डॉलर कमवायचा आहे. त्याने रोज स्वतःला तसा चेक हातात धरलेला व्हिज्युअलाइज केला. काही महिन्यांनी त्याला एक संधी मिळाली. त्याचं पुस्तक विकलं गेलं आणि ते हिट झालं. शेवटी त्याच्या visualization त्याला तशीच इन्कम मिळाली. यावरून लेखिका सांगतात की आपण जे व्हिज्युअलाइज करतो, ते युनिव्हर्स आपल्या लाईफमध्ये तसेच आणतो. जेव्हा आपण मनातून एखादी गोष्ट नेमकी आणि स्पष्टपणे प्रतिमा बनवून तिचा अनुभव घेतो, तेव्हा युनिव्हर्स त्या सिग्नलला ओळखतो आणि ती गोष्ट आपल्या आयुष्यात आकर्षित होते. लेसन चार, पॉवरफुल प्रोसेसेस म्हणजे शक्तिशाली पद्धती. मित्रांनो, लॉ ऑफ अट्रॅक्शनला खऱ्या अर्थाने आयुष्यात आणण्यासाठी फक्त विचार करणं पुरेसं नसतं, त्याला योग्य प्रक्रियेची जोड द्यावी लागते. Rhonda Byrne सांगतात की युनिव्हर्स तुमचं उत्तर देण्यासाठी तयार आहे, पण त्यासाठी काही शक्तिशाली प्रोसेस वापरल्या तर तुमचं आकर्षण अजून जलद आणि मजबूत होतं. ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता. हे सर्वात मोठं सिक्रेट आहे. जेव्हा तुम्ही आधीपासून तुमच्याकडे असलेल्या गोष्टींसाठी कृतज्ञ राहता, तेव्हा युनिव्हर्स तुम्हाला आणखी भरभरून देतं. उदाहरण, समजा तुमच्याकडे लहानशी नोकरी आहे आणि तुम्हाला मोठी नोकरी हवी आहे. जर तुम्ही सध्याच्या नोकरीबद्दल सतत तक्रार केली, तर युनिव्हर्स तुमच्याकडे आणखी तक्रारींच्या गोष्टी पाठवेल. पण जर तुम्ही मनापासून ग्रेटफुल राहिलात, माझ्याकडे नोकरी आहे, मला वेतन मिळतं, मी शिकतो आहे, यासाठी मनापासून ग्रेटफुल राहिलात, तर युनिव्हर्स हळूहळू तुम्हाला मोठ्या संधी देईल. एक, visualization म्हणजे कल्पना. तुम्हाला हवी असलेली वस्तू किंवा स्थिती रोज इमॅजिन करा. जितकं जास्त विविड, तितकं पॉवरफुल. उदाहरण, एका महिलेने रोज स्वतःला ड्रीम हाऊसमध्ये राहिल्याचं व्हिज्युअलाइज केलं. काही काळानंतर ती ज्या घराची कल्पना करत होती, तसंच घर तिला प्रत्यक्षात मिळालं. दोन, व्हिजन बोर्ड म्हणजे स्वप्न फलक. तुमच्या गोल्सचे फोटो, शब्द, चिन्हे एक फलकावर लावा आणि रोज त्याकडे पहा. हे तुमच्या मनाला सतत आठवत राहतं की युनिव्हर्सकडे कोणता सिग्नल पाठवायचा आहे. तीन, पॉझिटिव्ह थॉट्स अँड वर्ड्स म्हणजे सकारात्मक विचार आणि शब्द.
तुम्ही जे बोलता तेच अट्रॅक्ट करता, म्हणून सतत पॉझिटिव्ह बोलणं आणि विचार करणं हीच की आहे. उदाहरण, माझ्याकडे पैसा नाही असं म्हणण्याऐवजी माझ्या जीवनात पैसा सहजपणे येतो असं म्हणाल तर युनिव्हर्स तुमच्या शब्दांना खऱ्या अर्थाने उत्तर देतो. या लेसनमधला संदेश सोपा आहे. युनिव्हर्सला तुमचं सिग्नल क्लिअर हवं आणि ते सिग्नल मजबूत करण्यासाठी कृतज्ञता, visualization, vision board, positive words यासारख्या प्रोसेस वापरल्या तर तुमच्या लाईफमध्ये इच्छित गोष्टी आणखी वेगाने येतात. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या जीवनात या प्रोसेसपैकी कोणती वापरली आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर अजून वापरली नसेल तर आजपासून सुरू करा. युनिव्हर्स तुमच्या प्रतीक्षेत आहे. लेसन पाच, the secret to money म्हणजे पैशाचं रहस्य. मित्रांनो, पैसा ही फक्त कागदाची नोट नाही, तर ती एक एनर्जी आहे. Rhonda Byrne सांगतात की युनिव्हर्समध्ये भरभराट, अबंडन्स कधीच कमी नाही, पण कमतरता ही फक्त आपल्या विचारांमुळे निर्माण होते. आपण ज्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो त्याच आपल्या आयुष्यात येतात. जर आपण सतत माझ्याकडे पैसे नाहीत, मला खूप अडचण आहे असा विचार करत राहिलो तर युनिव्हर्स आपल्याला आणखी कमतरता देईल. पण जर आपण माझ्या आयुष्यात पैसा सहजपणे येतो आणि माझ्याकडे भरपूर आहे असं विचार केला तर युनिव्हर्स अबंडन्सने उत्तर देतो. याचं एक उदाहरण पुस्तकात दिलं आहे. एका व्यक्तीला रोज बँकेत बिलं भरताना त्रास होत असे. तो नेहमी म्हणायचा, माझ्याकडे पुरेसे पैसे नाहीत, आणि खरंच त्याच्या आयुष्यात तंगी वाढत राहिली. पण एक दिवस त्याने माइंडसेट बदलला. त्याने प्रत्येक बिलाकडे बघताना मनात धन्यवाद, माझ्याकडे हे बिल भरण्यासाठी पैसे आहेत असं म्हणायला सुरुवात केली. हळूहळू त्याच्या आयुष्यात नवीन संधी आल्या आणि आर्थिक परिस्थिती सुधारली. यावरून हे स्पष्ट होतं की पैशाबद्दलची आपली ॲटिट्यूड बदलली की युनिव्हर्सकडून येणारं उत्तरही बदलतं. लेखिका सांगतात की पैशासाठी कृतज्ञ राहणं हे सगळ्यात पॉवरफुल आहे. तुमच्याकडे कितीही कमी असलं तरी धन्यवाद म्हणा, कारण ग्रॅटिट्यूडने युनिव्हर्सकडून आणखी मिळतं. याचबरोबर पैसाला अट्रॅक्ट करण्यासाठी आपल्याला आधी समृद्धीची भावना, रिच फिलिंग अनुभवावी लागते. जर तुम्ही शॉपिंग करताना सतत हे परवडेल का असं विचार करत राहिलात तर युनिव्हर्स तुम्हाला तसाच अनुभव देईल. पण जर तुम्ही छोट्या गोष्टी घेतानाही रिच फिलिंग ठेवलात, माझ्याकडे भरपूर आहे, तर युनिव्हर्स आणखी संपत्ती पाठवतो. लेसन सहा, the secret to relationships म्हणजे नात्याचं रहस्य. मित्रांनो, आपल्या आयुष्यात नाती ही खूप महत्त्वाची असतात, मग ती कुटुंबातील असो, मित्रांची असो किंवा जोडीदाराची. Rhonda Byrne सांगतात की नाती सुदृढ आणि आनंदी ठेवण्यासाठी सगळ्यात पहिला नियम आहे स्वतःवर प्रेम करा. कारण तुम्ही स्वतःला जसं पाहता तसंच युनिव्हर्स तुमच्याशी वागणारं लोक तुमच्या आयुष्यात आणतो. जर तुम्ही स्वतःला कमी लेखलत, सतत टीका केलीत किंवा स्वतःबद्दल नकारात्मक विचार केला तर इतर लोकही तुमच्याशी तसंच वागतील. लेखिका सांगतात की Law of Attraction नात्यांमध्ये तितकाच प्रभावी आहे जितका पैशात किंवा आरोग्यात आहे. तुम्ही सतत तक्रार केली, माझ्या आयुष्यात कोणी माझी कदर करत नाही असं म्हटलत असं म्हटलत तर युनिव्हर्स तुमच्याकडे तसंच लोक पाठवेल जे तुमची कदर करणार नाहीत. पण जर तुम्ही मनापासून असं विचार केला, मी प्रेमळ आहे, मी योग्य आहे, माझ्याकडे सुंदर नाती आहेत, तर युनिव्हर्स तुमच्या आयुष्यात तशाच लोकांना आकर्षित करतो जे तुम्हाला आदर आणि प्रेम देतील. लेखिका इथे अजून एक गोष्ट सांगतात, तुम्ही जर एखाद्या व्यक्तीकडून काही बदल अपेक्षित करत असाल, तर त्याला दोष देण्याऐवजी तुमचे विचार बदला, कारण युनिव्हर्स इतरांना नाही तर तुमच्या विचारांना रिस्पॉन्ड करतो. म्हणजेच तुम्ही जर जोडीदारात किंवा मित्रात सकारात्मक गुण व्हिज्युअलाइज केले, तर ते गुण प्रत्यक्षात त्यांच्या वागण्यात दिसू लागतात. तर मित्रांनो, या लेसनमधला मुख्य संदेश असा: स्वतःवर प्रेम करा, स्वतःबद्दल सकारात्मक विचार करा आणि इतरांबद्दल कृतज्ञ राहा. युनिव्हर्स तुमच्या नात्यांना सुंदर, सुदृढ आणि आनंदी बनवेल. लेसन सात, The Secret to Health म्हणजे आरोग्याचं रहस्य. मित्रांनो, आपलं आरोग्य हे आपल्या जीवनातील सर्वात मोठं धन आहे. पण पुस्तक The Secret आपल्याला शिकवतं की आरोग्य फक्त शरीरावर नाही तर मनावरही अवलंबून असतं. Rhonda Byrne सांगतात की आपले विचार आणि भावना थेट आपल्या शरीरावर परिणाम करतात. जर आपण सतत आजार, वेदना किंवा कमतरतेचा विचार करत राहिलो, तर आपलं शरीर त्याचं प्रतिबिंब दाखवायला लागतं. पण जर आपण आरोग्य, आनंद आणि ऊर्जा यावर लक्ष केंद्रित केलं, तर शरीर आपोआप बरे होण्याकडे वळतं. लेखिका सांगतात की आपला मनोवृत्ती हा एक शक्तिशाली उपचार आहे. जर तुम्ही आजारी असाल आणि सतत विचार करत राहिलात की मी खूप आजारी आहे, तर युनिव्हर्स तुम्हाला त्याच अवस्थेत ठेवेल. पण जर तुम्ही पॉझिटिव्ह विचार करत राहिलात, मी निरोगी आहे, माझं शरीर मजबूत आहे, माझ्यात ऊर्जा आहे, तर तुमच्या शरीरातील हिलिंग प्रोसेस अधिक जलद काम करेल. याचं एक उदाहरण पुस्तकात दिलं आहे. एका महिलेने स्वतःला कॅन्सर झाल्याचं ऐकलं. पहिल्यांदा ती खूप घाबरली, पण नंतर तिने आपलं लक्ष पॉझिटिव्ह गोष्टींकडे वळवलं. ती रोज कॉमेडी मूव्हीज पाहू लागली, आनंदी गोष्टी वाचू लागली आणि नेहमी स्वतःला व्हिज्युअलाइज करू लागली की ती पूर्णपणे निरोगी आहे. काही काळानंतर तिच्या शरीराने त्या पॉझिटिव्ह भावनांना प्रतिसाद दिला आणि तिच्या आरोग्यात मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली. Rhonda Byrne सांगतात की हसणं ही देखील एक औषध आहे. जेव्हा आपण हसतो, तेव्हा आपल्या शरीरात अशी केमिकल्स तयार होतात जे आपल्याला बरे करतात. म्हणून आनंदी राहणं, ग्रॅटिट्यूड ठेवणं आणि आपल्या शरीरावर प्रेम करणं हे निरोगी जीवनाचं रहस्य आहे. तर मित्रांनो, या लेसनमधला संदेश अगदी सोपा आहे. आरोग्यासाठी फक्त औषधांवर नाही तर आपल्या विचारांवर आणि भावनांवरही विश्वास ठेवा, कारण तुमचं मनच तुमच्या शरीराला निरोगी बनवण्याची सर्वात मोठी ताकद आहे.
लेसन आठ, The Secret to the World म्हणजे जगाचं रहस्य. मित्रांनो, आपण जगाकडे कसं पाहतो हेच ठरवतं की आपल्याला कसं जग दिसणार आहे. Rhonda Byrne सांगतात की बाहेरचं जग हे आपल्या आतल्या विचारांचं आणि भावनांचं प्रतिबिंब आहे. जर आपण सतत जग वाईट आहे, लोक चुकीचे आहेत, परिस्थिती कठीण आहे असं विचार केला, तर युनिव्हर्स आपल्यासमोर तसंच जग उभं करतो. पण जर आपण जगाकडे प्रेम, सकारात्मकता आणि कृतज्ञतेने पाहिलं, तर युनिव्हर्स आपल्याला तशाच अनुभवांनी वेढून टाकतो. लेखिका म्हणतात की Law of Attraction फक्त वैयक्तिक जीवनापुरता मर्यादित नाही, तर तो जगावरही परिणाम करतो. आपण ज्या विचारांच्या फ्रिक्वेन्सीवर जगतो, त्याच फ्रिक्वेन्सीचे लोक, घटना आणि परिस्थिती आपल्याला भेटतात. म्हणून जर आपण सतत भीती, तणाव, द्वेष किंवा नकारात्मक बातम्यांवर लक्ष केंद्रित केलं, तर आपल्याला जग वाईट वाटेल.
पण जर आपण आनंद, शांती आणि प्रेम यावर लक्ष केंद्रित केलं, तर आपल्याला जग सुंदर दिसेल. याचं एक उदाहरण पुस्तकात दिलं आहे. एका व्यक्तीला नेहमी जगातल्या हिंसाचाराची, युद्धाची आणि अन्यायाची चिंता असे. तो सतत बातम्यांमध्ये गुंतून राहत असे आणि त्याचं जीवन नकारात्मक भावनांनी भरलेलं होतं. पण जेव्हा त्याने ठरवलं की मी फक्त सकारात्मक गोष्टींवर लक्ष देईन, जगातल्या प्रेम आणि दयाळूपणाकडे पाहीन, तेव्हा त्याच्या आसपासचं जगही बदलायला लागलं. त्याला जास्त चांगले लोक भेटले, संधी वाढल्या आणि त्याच्या आयुष्यात शांती आली. Rhonda Byrne सांगतात की आपल्याला जर जग बदलायचं असेल, तर आधी स्वतःचे विचार बदलावे लागतील. आपण जसं जग पाहतो, तसं युनिव्हर्स आपल्याला परत दाखवतो. म्हणून निगेटिव्हिटीकडे लक्ष देण्याऐवजी पॉझिटिव्हिटी पसरवणं, इतरांना प्रेम देणं आणि ग्रॅटिट्यूड ठेवणं हा जग बदलण्याचा खरा मार्ग आहे. तर मित्रांनो, या लेसनमधला संदेश असा: जग सुंदर व्हावं असं वाटत असेल, तर आधी तुमच्या मनातलं जग सुंदर करा. तुमची फ्रिक्वेन्सी पॉझिटिव्ह असेल, तर युनिव्हर्स तुम्हाला तसंच जग दाखवेल. लेसन नऊ, the secret to you, म्हणजे तुमचं रहस्य. मित्रांनो, या धड्यात Rhonda Byrne सांगतात की आपल्यातच अपार शक्ती दडलेली आहे. युनिव्हर्स म्हणजे एक मोठं एनर्जी फील्ड आहे आणि आपण प्रत्येकजण त्याचाच एक भाग आहोत. म्हणजेच युनिव्हर्सची एनर्जी तुमच्यात आहे आणि तुमचे विचार, भावना आणि विश्वास याचा थेट परिणाम तुमच्या जीवनावर होतो. लेखिका सांगतात की तुमचं शरीर, मन आणि आत्मा हे सतत फ्रिक्वेन्सी उत्सर्जित करत असतात. जर तुम्ही सकारात्मक विचार आणि आनंदी भावना निर्माण केल्या, तर तुमची फ्रिक्वेन्सी युनिव्हर्ससोबत मॅच होऊन तुम्हाला हवी ती गोष्ट आकर्षित करते. पण जर तुम्ही सतत चिंता, राग किंवा भीतीत जगलात, तर त्याच फ्रिक्वेन्सीने युनिव्हर्स तुम्हाला त्याच प्रकारचे अनुभव देईल. याचं एक उदाहरण असं आहे, जर एखादी व्यक्ती सतत स्वतःला कमजोर, नशीबवान नाही किंवा मी हे करू शकत नाही असं मानत राहिली, तर युनिव्हर्स तिच्या त्या विचारांशी सहमत होऊन तिला खरोखर अशाच परिस्थिती दाखवतो. पण जर तीच व्यक्ती ठामपणे विचार करेल, मी सक्षम आहे, माझ्याकडे अपार शक्ती आहे, युनिव्हर्स माझ्या सोबत आहे, तर युनिव्हर्स हळूहळू तिला तशाच संधी, लोक आणि परिस्थिती देईल ज्या तिचा विश्वास सत्य करतील. Rhonda Byrne इथे एक महत्त्वाचा मुद्दा सांगतात. तुम्ही स्वतःच्या जीवनाचे निर्माता आहात. तुम्ही जे विचार करता आणि जे मानता, तेच तुमच्या भविष्यात रूपांतरित होतं. म्हणून स्वतःला लहान समजण्याऐवजी स्वतःकडे शक्तिशाली अस्तित्व म्हणून पहा. युनिव्हर्स तुमच्यात आहे आणि तुम्ही युनिव्हर्स आहात. तर मित्रांनो, या लेसनचा संदेश अगदी स्पष्ट आहे. तुमच्याकडे अमर्याद शक्ती आहे. तुम्ही स्वतःच्या विचारांनी आणि भावनांनी तुमचं जीवन घडवत आहात. स्वतःवर विश्वास ठेवा आणि युनिव्हर्सवर श्रद्धा ठेवा, कारण तुम्हीच तुमचं खरं रहस्य आहात. लेसन दहा, the secret to life, म्हणजे जीवनाचं रहस्य. मित्रांनो, द सिक्रेटचा शेवटचा धडा आपल्याला जीवनाचं खरं रहस्य सांगतो. Rhonda Byrne म्हणतात की जीवनात जे काही घडतं, ते युनिव्हर्समध्ये असलेल्या शक्तीशी आपल्या विचारांचा आणि भावनांचा संबंध दर्शवतं.
जर आपण सतत सकारात्मक विचार, कृतज्ञता आणि आनंद अनुभवतो, तर युनिव्हर्स आपल्याला हवे तेच जीवन परत पाठवतो. लेखिका सांगतात की जीवन हे केवळ सर्व्हायवल किंवा काम करण्यासाठी नसतं, तर ते आनंद, प्रेम, समृद्धी आणि सर्जनशीलतेने भरलेलं असावं. जेव्हा आपण युनिव्हर्ससोबत हार्मोनाइज होतो, जेव्हा आपले विचार, भावना आणि क्रिया पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सीवर असतात, तेव्हा आपण आपले जीवन पूर्णपणे अट्रॅक्ट करू शकतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही रोज सकाळी उठून मनात म्हणाल, आज माझ्या आयुष्यात आनंद, प्रेम आणि नवीन संधी येतील, आणि त्या भावनांसोबत दिवस सुरू केला, तर तुम्ही युनिव्हर्सला स्पष्ट संदेश पाठवला, हे मला हवे आहे आणि मी तयार आहे. परिणाम असा की दिवसात छोटे मोठे चमत्कार घडू लागतात. नवीन मित्र, संधी, आनंदाचे क्षण आणि तुमच्या मनाला हवे तेच प्राप्त होते. लेखिका हेही सांगतात की जीवनाचं रहस्य फक्त इच्छित गोष्टी मिळवण्यापर्यंत मर्यादित नाही, ते आपल्या मूल्य, कृतज्ञता, प्रेम आणि आनंदाच्या भावनांवर आधारित आहे. जेव्हा आपण युनिव्हर्सच्या या नियमांनुसार जगतो, तेव्हा प्रत्येक अनुभव आपल्यासाठी शिक्षण, आनंद आणि समृद्धी आणतो. तर मित्रांनो, या अंतिम लेसनमधला संदेश स्पष्ट आहे. तुम्ही जे विचार करता, जे अनुभवता आणि जे युनिव्हर्सकडे पाठवता, तेच तुमच्या जीवनात येतं. जीवनाचं रहस्य म्हणजे पॉझिटिव्ह विचार, कृतज्ञता आणि प्रेमाचा संग जपणं आणि युनिव्हर्ससोबत सामंजस्याने जगणं. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि the secret वाचून स्वतःच युनिव्हर्ससोबत सामंजस्याने जगायला सुरुवात करा. डिस्क्रिप्शनमध्ये पुस्तकाची लिंक दिली आहे. हे पुस्तक स्वतः घेऊन वाचून बघा. आपण पुन्हा भेटू एका नवीन पुस्तकाच्या समरीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.